Uh, कोळशेवाडीच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली आहे मागच्या तीन ते चार महिन्यापासून चोरीची थी घटना आपल्या कोळशेवाडी असेल किंवा इतर पुढच्या आधी मी घडत होत्या त्या अनुषंगाने कोळशेवाडीचे सिनियर बी आहे आणि त्यांच्या सर्व टीमने डी बी टीमने चांगली काम करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आत्तापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळशेवाडी पुल स्टेशनच्या आधीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या आधीमधल्या आहे हा हा जो इसम आहे आरोपी त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चुकीच्या गुन्हा दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डी बी टीमने पूर्ण करून ह्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे सध्या आरोपी आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे पुढील तपास सुरू आहे अशा पद्धतीने साधारण त्याच्या मोड ऑफ ऑपरेंटी आहे की तो अशा निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक्स तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा आईल्या नगल करतच असेल किंवा इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोड मोडस ऑपरंटी होती अशा प्रकारे आतापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्याबद्दल इतरही काही रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन दिवशी गुन्हे पण उघड शक्यता आहे त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे सदरची कामगिरी जी आहे ते कोळशवाडीचे सिनियर पी आय न्यायदे त्यानंतर पी आय नाईक ए पी आय दर्शन पाटील ए पी आय संदीप भालेराव त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम विशाल वाघ भगवान सांगळे गोरक्षनाथ घुगे विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे याच्यावरती किती